सावकाश खाली, खाली, खाली बसा अद्देख मुदे। अद्देख मुदे। या अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला भिडवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष महोदय बिलकुल सहन केला जाणार नाही ठीक आहे खाली बसून घ्या हो सगळे एकत्र बोलून कसं एक, एक... बेटो बसा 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 थांबा जरा बोला अध्यक्ष महोदय हॅलो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अशा औरंगजेबाची औलाद आली नाही वाटत असल्या औलादी ये ना अध्यक्ष महोदय असल्या अवलादि आणि आपल्या सभागृहात आणून महोदय पाहिजेत औरंगा औरंगजेब जव, औरंगजेबाचं उदगतीकरण करणारे हे असल्या अवलादि रस्त्यावर येऊन ठेचल्या पाहिजे अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं आमच्या धर्माने म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पथक पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगाबाद काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय याला सभागृहात घेतलेला पाहिजे अध्यक्ष महोदय हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा समाजाचं मतदान मिळव धर्म अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय गव्हर्नमेंट अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुंबई ब्लाश बॉम्बला मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते या काल छत्रपती संभाजी हाल हाल करून ज्यांची हत्या केली ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हिंदूंवर झिजिया कर लावण्याचं काम केलं काशी विश्वनाथचा के, मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं त्या औरंगजेबाचं कौतुक हा आबू आझमी या ठिकाणी करतो हे कृत्य कृत्य देशातून कृत्य ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होत त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळे त्या औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत आणि हा अबू आज मी त्या औरंगजेबाच कौतुक त्याच्याविषयी चांगले उद्गार माझ्या दोन मागण्या आहेत त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल विधिमंडळाचं अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा ही माझी मागणी या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय गुलाबराव पाटील जी बोला अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश मेना होगा तो वंदे मातरम काय होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती मथुरा मे मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुंद होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा पडणारं सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय हो ते निषेधार्थ आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेल मध्ये टाकणारा दारा शुकोला हो मारणारा त्याच उदाती कारण होऊ शकतं अध्यक्ष महाराज खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंगेज ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंग्याने या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिला इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या भोगांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है आवाज दख्खन के शेर का है आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामान आहे कोणी हिंमत करता कामान आहे जय भवानी जय शिवाजीचा जय गोष्ट अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया नाही असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोल काय लक्ष देऊ जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे चला प्रश्नोत्तर घेऊया ना आता अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष मंत्री महोदयांचा उदय आद्धे, काय अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं औरंगजेबाचं उदाहरण अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न होतोय त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या व्यक्तीला निलंबित केलं पाहिजे आमची मागणी आहे आपण पुढे जाऊ मग अध्यक्ष महोदय ज्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास दिला ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी महाराजांना त्रास दिला त्या व्यक्तीचा आदरपूर्वक उल्लेख जर या सभागृहामध्ये किंवा सभागृहाच्या बाहेर होणार असेल तर त्याचं निलंबन झालं पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे सन्माननीय अध्यक्ष मोदय आपण मला संधी दिली होती आणि सभागृह अडजंट झाले या सभागृहामध्ये एक गंभीर असा विषय या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे अध्यक्ष मोदय आम्ही स्पष्टपणे मी मी तुमचीच बाजू मांडतो आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझ्या जागेवर बसाव आहे सत्त्याण्णव जागेवर बसा त्याचा विषय सुद्धा आता अध्यक्ष महोदय जागेवर बसा सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी जागेवर बसा की अशा पद्धतीने सतराव्या शतकामध्ये असा चालू शकत नाही हे बघा तुमच्या ह्या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे केंद्रामध्ये सरकार तुम्ही असं कामकाज चालू शकत नाही

सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे तो बोल तो अध्यक्ष महोदय इंद्र बोला अध्यक्ष महोदय धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवनी झालं की आणि सर्व प्रधान झालं धर्मरक्षक रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शब्द मी संधी मिळणार करतो आणि नंतर बोला नंतर बोला साहेबांचं शिंदेसाहेबांचं उद्या त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महोदय बोला सा काल हो हो धर्मवीर मी बोलतो बोलल्यानंतर बोला ना आज बसल्याशिवाय कशी संधी मिळेल मी तुम्ही खाली बसा तुम्हाला संधी मिळणार आहे भास्कर जाधव मी बोललो की तुम्ही बोला जाधव साहेब तुम्हाला संधी मिळणार आहे देणार नाही मी बसल्याशिवाय कशी मिळेल संधी अरे सुनील मी बसल्यानंतर आधी मान्य मुख्यमंत्री बोलतो त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल अध्यक्ष महाराज काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोला ना धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेबच गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे अबू आझमीचा धिक्का करतो आबू आझमी या ठिकाणी निकार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळेस देखील हा वारंवार आबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपलं प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही आहे सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही नाहीये आणि म्हणून आपण छावा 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 बघा बघा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे नख काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाच या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचं अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि म्हणून मी एवढं सांगतो देश धर्म पर मिटने वाला देश छावा था महापराक्रमी परम प्रतापी एकी शंभू राजा था एकी शंभू राजा था या शंभू राजाने शंभू राजाने नऊ वर्षामध्ये नऊ वर्षात एकोण सत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढा अरे लाज वाटली पाहिजे आणि तुम्ही या एकोण सत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिर तोडली मंदिर तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले आणि असा हा या औरंगजेब बापाला कैद केलं मुलाला मारून टाकलं सत्तावीस लोकांना मारलं हा क्रूर कर्मा आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे त्यांना देऊ का भास्कर जाधव ठीक मग त्याला देऊ अरे बसून घ्या